नमस्कार, आपण पाहत आहात संघर्ष न्यूज चॅनल. आज आपण आहोत उल्हासनगर मध्यवर्ती कार्यालय इथं हॉस्पिटलपाशी. तर आपण वार्ड क्रमांक 11 मधील जे लहान मुलांसाठी आरक्षित आहे तिथे लहान मुलांना मिळणाऱ्या सुखसुविधा त्याच्या संदर्भात आपण आज थोडीफार माहिती आतमध्ये जाऊन घेऊन आहोत घेणार. आजी, कोण आहे ॲडमिट?
अर्णव भाऊ, अर्णव आहे, अर्णव पाचारणे.
अच्छा, कधीपासून आहे?
आज 9 दिवस झाले.
हा का? आता बरं वाटतंय का त्याला?
हो, बरं वाटतं.
हा, इथं सुविधा कशा भेटतात?
छान भेटतात.
डॉक्टर वगैरे?
सगळे छान.
नर्स वगैरे?
सगळ्या.
आणि जेवण वगैरे?
जेवण बी चांगलं आहे.
जेवणामध्ये काय काय भेटतं तुम्हाला?
भाजी भेटते, दोन चपात्या, जसं पाहिजे तसं आपण घेऊ.
दूध वगैरे भेटतं?
दूध भेटतं, अंडं भेटतं, केळ भेटतं, सकाळच्या नाश्त्याला ब्रेड भेटतं.
हॉस्पिटल चांगलं आहे ना?
हो, हॉस्पिटल चांगलं.
मावशी, तुम्ही काय सांगताल? मावशी, कसं आहे, सुविधा कशा आहेत इथं?
व्यवस्थित आहे सगळं.
चांगलं आहे ना?
हो.
खाणं वगैरे, डॉक्टर वगैरे लक्ष देतात ना मुलाकडं?
सगळे सगळे चांगले. हो. हो.
ठीक.
दूध, अंडी, केळी सगळं देतात ते.
अच्छा. सकाळी काय सकाळी काय भेटतं नाश्त्याला?
जेवण पण व्यवस्थित. नाश्त्याला ब्रेड आणि दूध, अंडे, केळी आणि काही लाडू वगैरे असला ते.
अच्छा, डॉक्टर 24 तास असतात का अवेलेबल?
हो. हो, 24 तास असतात.
असतात ना?
जो म्हणजे काही झालं म्हणजे लगेच येतात ते.
अच्छा अच्छा.
सिस्टर पण असते.
हे आपल्यासोबत डॉक्टर व्हिजिट करतात. ताई, कुणाला केलं ॲडमिट? मुलगीला. कधी केलं?
6 दिवस झाले.
हां, 6 दिवस झाले का?
6 दिवस झाले.
त्याच्या सुविधा कशी आहे इथं?
नाही, एक नंबर आहे, मस्त आहे.
चांगली आहे ना? जेवण वगैरे पहिल्यापेक्षा चांगलं आहे ना?
पहिल्यापेक्षा लय भारी. लय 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 भारी.
बाळा, कसं वाटतं आता?
मला चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय ना? जेवण वगैरे? जेवण वगैरे भेटतं ना?
जेवण वगैरे कसं आहे? टाईमशीर भेटतं सांग.
काय काय भेटतं जेवणात?
डाळ भात, चपाती भाजी, सलाड सगळं भेटते.
दूध, अंड सांग सगळं.
अंडा सगळं भेटतं इथं मला.
जोरात सांग जरा.
डॉक्टर वगैरे चांगले आहेत ना?
चांगले.
नर्स वगैरे चांगले आहेत ना?
चांगले.
स्वच्छता कशी आहे इथं?
चांगली आहे.
हां, चांगली आहे ना?
चांगली.
एक दोन का तीन मला वाटतं एक नाही, पण डोंबिवली एक दोन वर तीन वर लागतील.
हे कशाबद्दल दिलंय तुम्ही? हे कशाबद्दल दिलं झाड?
भेट म्हणून दिली.
काय का भेट म्हणून?
असं सहखुशी.
इथलं सुविधा कशा आहेत हॉस्पिटलच्या?
खूप चांगलं.
काय काय भेटतं नाश्त्याला वगैरे?
जेवण वगैरे खूप चांगलं आहे, डॉक्टर पण चांगले आहेत, सिस्टर सगळ्या चांगल्या आहेत.
डॉक्टर, नर्स वगैरे कशात?